आज आम्ही पहिल्यांदाच कान्हासोबत बाहेर जेवायला जाणार होतो, तर मस्त सगळे रेडी झाले होते आणि कान्हा तर खूप सुंदर दिसत होता. तो पण एकदम छानपैकी रेडी झाला होता. कान्हाचे पप्पा तर खूप एक्सायटेड होते, कारण ते कान्हासोबत पहिल्याच वेळेस डिनरला जाणार होते. दोघांचा खूप छानपैकी डान्स चालू होता. आम्ही तो बघत होतो आणि त्यांना थोडं हसत पण होतो. त्यानंतर मग गाडीत आम्ही सगळे बसलो आणि आता आमच्या गाडीमध्ये जाण्यासाठी आम्हाला गर्दी होत आहे. कान्हा तर रात्रीच्या वेळेसचे लाइटिंग बघून खूप मस्त हसत होता आणि एन्जॉय करत होता. ते बघून आम्हाला सगळ्यांना भारी वाटलं. हॉटेलला पोहोचताच कान्हा थोडासा रडायला लागला, कारण त्याला ह्या नवीन नवीन गोष्टी बघून थोडंसं वेगळंच वाटत होतं. पहिल्यांदाच कान्हा रात्रीचा कुठे बाहेर पडला होता, बहुतेक त्यामुळेच त्याला असं थोडंसं विचित्र वाटत असणारे सगळ्या गोष्टी आणि त्याला झोप पण आली होती, त्यामुळे तो थोडासा किरकिर करत होता. हॉटेलमधले लाइटिंग वगैरे बघून कान्हा नंतर शांत होऊन गेला, पण त्याला झोपच इतकी लागली होती की त्याला आम्हाला गाडीमध्ये झोपवावं लागलं. गाडीमध्ये कान्हाला झोळी बांधली आणि आत्या त्याच्यापाशी बसल्या. तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतलं आणि नंतर कान्हाची थोडीशी झोप झाल्यानंतर तो उठला आणि मग आम्ही त्यांना जेवण करायला घेऊन आलो. सगळ्यांनी मिळून मस्त डिनर एन्जॉय केला. खूप दिवसानंतर आम्ही सगळेजण असं डिनरला गेलो होतो. आम्हाला 31stलाच जायचं होतं, पण गर्दी असल्यामुळे आम्ही हा प्लॅन पोस्टपोन केला होता. कान्हाची झोप झाल्यामुळे तो एकदम फ्रेश झाला होता आणि मस्त काकासोबत तो गप्पा मारत होता. डिनरचा प्लॅन आमचा खूप दिवसापासून चालला होता, कारण आमच्यासोबत आता कान्हा असल्यामुळे आम्हाला कोणतीही गोष्ट करायची म्हटल्यावर पहिले कान्हाचा विचार करावा लागतो. पण आज कान्हाने जास्त त्रास न दिल्यामुळे आम्ही कान्हाला कुठे पण नेण्यासाठी आता रेडी आहोत. कान्हाने पण आमच्यासोबत मस्त एन्जॉय केलं. डिनर झाल्यानंतर आम्ही कान्हासोबत छान फोटो काढले, कारण हॉटेल खूप सुंदर होतं. कान्हा आल्यामुळे आमच्या सगळ्यांच्याच लाईफमध्ये खूप मोठे बदल झाले. पहिले तर आम्ही जायचो, जेवण करायचो आणि निघून यायचो, पण आता कान्हा होता तर आम्हाला सगळ्या गोष्टी त्याच्या हिशोबाने कराव्या लागल्या होत्या, कारण आमच्या सगळ्यांची फर्स्ट प्रायोरिटी आता कान्हा आहे. आई म्हणून या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी थोड्या हेक्टिक आहे, पण घरचे सगळे सपोर्टला असल्यामुळे या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप इझी होऊन जातं. तर आमचा फुल व्लॉग बघायचा असेल तर Swapnil Jadhav Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.